हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. आलं बाय तुमचं दाजी वाढू झालं, मी वाट बघत होती.
दळण दळून आण.
दळूनच आणलं बघा डायरेक्ट. हाय का बघा, किती चिंता आहे बाई नवऱ्याला खरंच. डायरेक्ट दळून घेऊन आलं बघा. चला आता जेवायचंय. वाढू झालं, वाट बघत होती मी त्यांच्या. म्हणे आता कामावर मी गेल्यावर कोण परत दळण न्यायचं. पिया शाळेतून कवा येते कवा नाही. पीठ संपलं होतं ना, गव्हाचं पीठ, बाजरीचं आणलंय दळून. आहे का?
परत म्हणलं पोरगी कवा जायची संध्याकाळी.
हा, लय चिंता आहे नवऱ्याला बा माझ्या. चांगलं दिलं ना बारीक दळून,
हम्म.
बरं झालं बाया दळून आणलं. चला जेवायला,
चला जेवाय.
जेवण करायचंय भावा बहिणीनं. काय आलं तुमचं दाजी? चला आलं का वाढून?
घे.
काय काय खायचं तुम्हाला मला सांगा, म्हणजे तसं वाढून घ्यायला मला.
काय केलं?
भाजी, वालाची शेंग, वांग्याचं कालवण.
अयो,
बायकोनी केलंय आज उलसं जरा बायकोला बरं वाटतंय केलंय.
म्हणून केलंय का? घे थोडं थोडं सॅम्पल,
अशी अशी चिंता घेतली उलशी, बायकोची काळजी घेतली तर अजून पाची पकवान करून घाल.
थोडं थोडं सॅम्पल घे. भाजी आणि वाला शेंग एका ताटलीत आणि वांग्याचं कालवण एकत्रच गेले. भांडी नको गोळा करू.
मला बी घेऊ का ह्यातच उलशी?
एकत्रच घे ना मग.
म्हणजे आपल्या दोघांना एकातच जेवाय देऊ का? हा,
हा, कुठं भांडे चार चार भांडे हे करायची होय.
रबरबीत केलंय शेंग, चपाती, भात आणि वांग्याचं कालवण खायचं होतं व मला.
का ना घे ना मग थोडं भात.
हे रोटी माझ्यासाठी आहे. तुम्हाला दोन चपाती देऊ का?
हा बस, दोन चपाती घे ना.
हम्म? भाताचं बघूल. हो, हिच्या एक बादल्या उचलू लागाय काय मला ठेवले काय हिने रोजाने ग. माणसाला अन्न पाणी खाऊ दिले का नाही?
घेतपर्यंत घेते पण वर नाही जात.
सुंबळ पडन.
बघा भाऊ बहिणींनो, म्हणजे पाणी भरायचं, बादल्या उचलून लागायच्या.
ए मग आता होते बा लोक म्हणून उच लागायला बोलवलं मग.
बर जा जा, जेवू दे, खाऊन दे भाकर आता.
हा.
वांग्याचं कालवण खाणार ना तुम्ही पण?
खाईन ना थोडं. लय नको घेऊ मी, एवढं नाही. आता भाजी ती सगळं तीन दोन तीन आयटम आहेत म्हणल्यावर.
अहो भात आहे, भातावर खायचं. भाकर खातात सगळे. डब्याला न्यायचे.
डब्याला वाला शेंग.
चला तर बाबा मस्तपैकी बेत बनवलाय भाऊ बहिणीनो. आणि आता तुमचं गाजीचं आणि तुमच्या पूनम ताईचं दोघांचं जेवण चालू आहे. पाणी पाणी रे खारे पाणी रे, लय दिवसातून आज कोरच्याला जेवाय आली या. पाणी आणलं कळशी तांब्या घ्या तिथं टॉल घेऊन आली.
वाला शेंग, मेथीची भाजी, वांग्याचं कालवण, काय भात.
बेतच बेत आज. मसाले भात रात्रीचा आहे पण इथलं का बघू दे मला. नाही इथल्यावानी वाटत.
चला जेवायला चला ना.
चला की.
हा.
चला जेवण कराय भावा ना बहिण.
वांग्याच्या कालवणावर खायचा होता बाई मला भात. आपलं तुम्हाला नाही खायचा होय भात?
काय ना.
चला जेवाय. कोणतं खावा तीच कळा ना बाया. हा, पाची पकवान केल्यावर तसंच असतं भाऊ बहिणीने. वालाचे शेंग. चला जेवायला मस्तपैकी बेत झणझणीत चणचणीत. बघा वालाचे शेंग कसे लागते. हिरव्या मिरचीची केली या. हो का? झणझणीत.
कोणचं गाव हेच कळणार.
हा, वाळून वाळून गेला.
मग वाळून गेलं माझं काय करायचं?
थोडं जेवा. मी खाते भातन कालवण. रात्री ध्यान झालं होतं मला ह्याचं, म्हणून वांग्याच्या कालवणाचं. बघा. नाद खोळाच लागतोय. हम्म. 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 बघा वांग्याचं कालवण आणि भात, ही वालाच्या शेंगा, मेथीची भाजी. पोटभर जेवा.
हम्म.
फोडीचं गेले वांग. पोरींनी नेली डब्याला मेथीची भाजी. मटकीची डाळ टाकून केली भाजी मेथीची. वाटाण्याच्या काय शेंगा आल्या होत्या ते टाकल्यात वालाच्या शेंगा.
हम्म.
वाटाणा सोलून. कसं लागते वालाची शेंग?
चांगलं आहे.
हा मग असं करावं लागतं झणझणीत. आणि ते फक्त बायकाच करून घालवू शकतात, खरं का? म्हणून बायकोबर कसं राहायचं?
गोड.
हा.
गोड राहायचं.
चांगलं राहायचं. तुम्हाला घ्या ना त्या ह्याच्यात भातान चालू.
हम्म.
हम्म.
काहीच का नाही.
भाताचं आणि तुमच्या दाजीचं जरा उलसक वाकडं आहे.
वाकडं नाही, काहीच नाही.
आज कामावर जायचं म्हणून खात नसतील ते.
हम्म.
हम्म? भूक लागल.
हम्म.
लय रशी नाही केली वांग्याला मी, थोडंच केलं. भाजी का नाही खाल्ली?
आता की.
झालं भाऊ बहिणीनं जेवण, पोटभर जेवण केलं. एवढा भात शिल्लक राहिलाय अजून. काय मॅच खाल्ला एकटीन, दाजीन तर तुमच्या खाल्ला बी नाही. हे काय भाजी कालवण आणलं होतं बी, ती बी राहिली. नेत्याला चट डब्याला. काय करायचं मग? वालाची शेंग ही झणझणीत केली. हे काय जेवण गेलं तिकडं. टोम्याला चपाती टाकली, खाल्ली का त्याने चपाती? बसला ही काय पाहिले कशी टोम्या. गोळ्या खाल्ल्या, गोळ्या खाल्ल्यावर जरा जीवाला म्हणलं आराम, नाही तर दुखायला लागल्यावर काय मन लागतं काय माणसाचं तवा. लय तकलीफ जीवाला. होय व. आता काय करता? डबा भरायचा अजून. हा.
डबा भरायचा आहे ना. तू ठेव.